सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेले ओबीसी बांधव आणि भगिनींनो, मी सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी या ठिकाणून या ठिकाणी ह्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि साबळे साहेबांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहेत, ससाणे साहेबांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहेत. हे बघून खरंच खूपच आनंद वाटला. मित्रांनो, मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसी समाजाचा कधीही विरोध नव्हता. मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रत्येक वेळेस ओबीसीने तन मन धनाने पाठिंबा दिलेला आहे. परंतु मराठा समाजाच्या नेत्यांच्या एक गोष्ट लक्षात येईना झाली आहे, ती म्हणजे ओबीसी मध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे. सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये तीनशे शहात्तर जातीचा समावेश आहे. ओबीसीची एकूण लोकसंख्या महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या बावन्न टक्के आहे असं शासन म्हणतंय आणि मराठा समाजाची महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्या तीस ते एकतीस टक्क्याच्या दरम्यान आहे असं महाराष्ट्र शासन आणि गुगल सांगतंय. तर ओबीसीची लोकसंख्या बावन्न टक्के आणि मराठा समाजाची लोकसंख्या एकतीस टक्के ही जर इन्क्लूड केली तर याची संख्या होत आहे त्र्याऐंशी टक्के. म्हणजे महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या त्र्याऐंशी टक्के समाज जर सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये समावेश केला गेला तर याचा कोणत्याही समाजाला कसलाही लाभ होणार नाही, हे प्रकर्षाने प्रत्येकाने समजून घ्यावे. ओपन मध्ये फक्त सतरा टक्के लोकसंख्या शिल्लक राहते. ओपन मध्ये राहिला कोण मग? महाराष्ट्रातील बहुसंख्य असलेला मराठा समाज जर सत्तावीस टक्क्यामध्ये सहभागी झाला तर मराठा समाजाचा यामध्ये कसल्याही प्रकारे हित होणार नाही. विचार करा, नोकरीची एक जागा जर असेल तर त्या ठिकाणी तीनशे तीनशे सत्याहत्तर जातीमध्ये कोणती जात निवडून येईल, याचा कुणालाही फायदा होणार नाही, हे प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे. मराठा समाजाच्या बाजूने आजपर्यंत ओबीसी समाज खांद्याला खांदा लावून लढलेला आहे. भुजबळ साहेबांनी कधीही मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केलेला नाही. आज ससाणे साहेब या ठिकाणी सहा दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. निष्ठुर सरकारने त्यांची कसलीही दखल या ठिकाणी घेतलेली आहे. सर्वप्रथम मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारमध्ये सहभागी असलेल्या प्रत्येक सनदशीर पदाधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो आणि सरकारला एवढं ठामपणे सांगतो, या ठिकाणी ससाणे साहेबांच्या जीविताला जर या उपोषणामुळे काही हानी झाली तर महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि मी हे माझं बोलणं थांबवतो.